हजारो भक्तांच्या गर्दीत डीजेचा दणदणाट, व्हिडिओ समोर. दिल्लीगेट तरुण मंडळाच्या डीजेवर तरुणाईचा जल्लोष. हजारो भक्तांच्या उपस्थितीत नगरच्या मानाच्या गणपतीचे विसर्जन थाटामाटात पार पडले. दिल्लीगेट परिसरात दिल्लीगेट तरुण मंडळाकडून दर्शनासाठी खास व्यवस्था करण्यात आली होती. भक्तांचा उत्साह एवढा प्रचंड होता की परिसर अक्षरशः गजबजून गेला. एका बाजूला विसर्जन मिरवणुकीत कार्यकर्त्यांचा उत्साह, तर दुसरीकडे दिल्लीगेट मंडळाच्या डीजेवर तरुण तरुणींची झुंबड अशी भन्नाट रंगत पाहायला मिळाली. ढोल ताशांचा गजर, डीजेचा दणदणाट आणि भक्तांच्या जयघोषाने वातावरण दणाणलं. नगरच्या मानाच्या गणपतीच्या विसर्जनात भक्ती, उत्सव आणि मनोरंजन यांचा भन्नाट मेळ साधत अविस्मरणीय क्षण घडला. आता पुढच्या वर्षी याहून मोठ्या उत्साहात हा सोहळा कसा रंगणार याचीच उत्सुकता नागरिकात वाढली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.